बदलापूर येथे दोन लहान मुलींवर झालेल्या अत्याचाराच्या निषेधार्थ आज लालबाग येथील भारतमाता सिनेमाजवळ ठाकरे गटाचे निषेध आंदोलन करण्यात आले आहे. सरकार आणि पोलिसांच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झाले आहे.
काल त्या मुलीच्या आई वडिलांना भेटायला आमच्या ज्योती ठाकरे गेल्या होत्या. माझ्याशी त्यांचं फोनवरनं बोलणं झालं. अनेक लोकांनी, पालकांनी आणि पालकांबरोबर इतर पालक, त्या सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि त्या सहभागामध्ये एकच मागणी होती की अशा नराधमांना फास्ट ट्रॅक करून लवकर फाशी द्या, कारण ज्या लहान मुलांना पाणी पिण्याचा वेळ होतो किंवा सूला जाण्याची जी लहान मुलांची वेळ आहे त्या वेळेत या नराधमांनी आपलं कार्य साधलेलं आहे. निश्चितच त्या सगळ्याला लॉकअप बंद केलं वगैरे हे सगळं आहे, परंतु आपलं जे सरकार आहे हे इतकं मशगूल आहे. जे अजय चौधरींनी सांगितलं की आजही निवडणूक घ्याव्या का ना घ्याव्या का याच्यावरती विचार चाललाय. कुठल्या पक्षातला कोणाला घ्यायचं, कसं घ्यायचं, किती पैसे द्यायचं याचा विचार चाललाय. 150 रुपया, 1500 रुपयामध्ये महिलांना लाडकी बहीण, अरे पण मग ती लाडकी बहिणीची जी मुलगी आहे तिच्यावर एवढा मोठा अत्याचार होतोय. आज अकोल्यामध्ये 8 मुलींवर, 8वी आणि 9वीच्या 8 मुलींवर शिक्षकांनी अतिप्रसंग केलेला आहे. म्हणजे देऊळ सुरक्षित नाही, शाळा सुरक्षित नाही, त्याच्यानंतर जिथे काम करतो तिथे सुरक्षित नाही, ट्रेनमध्ये जातो सुरक्षित नाही, प्रवासामध्ये सुरक्षित नाही. मग गृहराज्यमंत्री म्हणून, गृहमंत्री म्हणून जो अधिकार आहे त्याचा वापर कधी करणार आहेत?
पाऊस निसर्गाचं वरदान आहे, पण त्याचबरोबर कडाडणाऱ्या विजा मात्र कधी कधी आयुष्य उद्ध्वस्त करू शकतात. maharashtra त विजा पडून झालेल्या मृत्यूंची सरासरी चिंताजनक आहे. विजा पडणे आपण थांबवू शकत नाही, पण आपण आपल्या जीविताची काळजी घेऊ शकतो. विजा चमकत असल्यास मोकळ्या जागेवर राहू नका. पत्र्याचे शेड, बस स्टॉपचा आसरा घेऊ नका. उंच झाडे, विजेचे खांब या खाली उभे राहू नका. छतावर किंवा उंच डोंगरावर असाल तर खाली उतरा. पाण्याच्या मोठ्या साठ्यापासून दूर राहा. घरात विजेची उपकरणे हाताळू नका. दामिनी ॲप तुम्हाला नैसर्गिक विजेच्या संभाव्य धोक्यांची सूचना अगदी विनामूल्य देते. ते वापरा आणि सुरक्षित स्थळी आसरा घ्या.
आपत्ती व्यवस्थापन, आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन. चिंगीच्या भातुकली सारखाच आपणही आनंदानं आपला संसार उभारतो, कष्टानं एक एक वस्तू जमवतो, पण अचानक नियती डाव साधते आणि अवघा संसार उधळून लावते. भूकंप, पूर, चक्रीवादळ, गारपीट, वीज कोसळणे अशी अनेक संकटं maharashtraवर आली. त्यात अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले. अशा संकटामध्ये गरज असते ती आपुलकीची आणि भक्कम आधाराची, अश्रू पुसून पुन्हा आनंद फुलवण्याची. शासनानं हेच कर्तव्य पार पाडले. आपत्तीग्रस्तांना आर्थिक सहाय्य, सुरक्षित निवारा दिला. त्यांच्या आरोग्याची, मुलांच्या शिक्षणाची काळजी घेऊन त्यांच्या जीवनात आनंद फुलवला. मदतीतून नवजीवन, आनंदाचे पुनर्वसन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, maharashtra शासन.